जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक व संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. तर आपण या आपल्या हर घर घर संविधान या सामाजिक उपक्रमामध्ये गेल्या रविवारी भाग एकवीस पाहिला होता, आर्टिकल एकवीस पाहिला होता. तर आजच्या या भाग एकवीस अ मध्ये आर्टिकल एकवीस अ पाहणार आहोत. तर आर्टिकल एकवीस अ भाग एकवीस अ ते आर टी ई अर्थात राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा मूलभूत अधिकार याच्या संबंधित आहे. तर आपल्या भारतीय संसदेमध्ये चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी आर टी ईचा जो ॲक्ट आहे तो ॲक्ट लागू करण्यात आला आणि चौदा ऑगस्ट दोन हजार दहा रोजी ते आर टी ई अर्थात राईट टू एज्युकेशनचा जो कायदा आहे तो कायदा लागू करण्यात लागू करण्यात आला आणि मुलांना, भारत देशातील मुलांना शिक्षण हे त्यांचं मूलभूत अधिकार आहे आणि तो त्यांना मो मोफत मिळाला पाहिजे. शिक्षण प्रत्येकाला मोफत मिळालं पाहिजे. कोणत्याही वंचित घटकातील विद्यार्थी किंवा नागरिक शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वांना शिक्षण मोफत दिलं पाहिजे असं या आर्टिकल एकवीस अ मध्ये नमूद केलेलं आहे. आणि आर्टिकल एकवीस हे सांगतं आहे की हा शिक्षणाचा एक मूलभूत अधिकार आहे आणि या आर्टिकल एकवीस अ मध्ये शहाण्णवी घटना दुरुस्ती करून हे यामध्ये ह्या शिक्षणाचा मूलभूत अधिकार आहे असं नमूद आपल्या भारतीय संविधानामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे हा जो शिक्षणाचा मूलभूत अधिकार आहे तो कोणीही हिरावून घेणार नाही, कारण तो त्या विद्यार्थ्याचा, त्या पालकाचा आणि त्या नागरिकांचा आणि भारत देशातील प्रत्येक नागरिकांचा तो मूलभूत अधिकार आहे आणि तो एक संविधानिक एक अधिकार आहे. त्यांचा तो मूलभूत अधिकार कोणीही हिरावून घेणार नाही. हेच हे आजच्या भाग एकवीस अ आर्टिकल एकवीस अ अनुच्छेद एकवीस अ मध्ये नमूद केलेला आहे. तर आपणास वरील व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले मित्र, नातेवाईक यांना फॉरवर्ड करा. जय संविधान, जय भारत.